नमस्कार मित्रांनो, कलासृष्टीत दिवसेंदिवस अपघाताचे प्रमाण वाढत चालले आहेत आणि धक्कादायक बातम्या समोर येत आहेत. अशातच महाराष्ट्राचे लाडके भाऊजी आदेश बांदेकर यांचा अपघात झाला आहे. होम मिनिस्टर म्हणूनच महाराष्ट्राच्या घरोघरी पोहोचलेले आदेश बांदेकर यांच्या गाडीचा अपघात झाला आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी सर्वात आधी पाहता येतील. आदेश बांदेकर यांचा पुणे बेंगलोर महामार्गावर हा अपघात झाला आहे. कराड वाठारजवळ हा अपघात झाला आहे. समोरून आलेल्या भरधाव ट्रकचा ॲक्सल सुटल्याने मागून येणारी आदेश बांदेकर यांची गाडी त्यावर आदळली. त्यामुळे त्यांच्या गाडीचा पुढील भाग चेंगरला आहे. या पुढच्या भागाचं बरंच नुकसान झालं आहे. परंतु आदेश बांदेकर मुंबईहून कोल्हापूरला जात होते. सुदैवाने बांदेकरसह सर्वजण सुरक्षित असल्याची माहिती समोर आली आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्राचे लाडके भाऊजी हे सुखरूप असल्याने लाडक्या वहिनी ईश्वराचे खूपच आभार मानताना दिसत आहेत.